नमस्कार मित्रांनो, मी आपल्या S Square Technical मध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण S Square Technical मध्ये विविध शेतीविषयक माहिती, वेगवेगळ्या योजना, जी आर याची माहिती पाहत असतो. तसेच वेगवेगळे Technical व्हिडिओज पण आपण सांगत असतो या व्हिडिओ या चॅनलवरती. तर असाच एक व्हिडिओ मी आज घेऊन आलो आहे, मनरेगा job card. हे job card कसे काढायचे, गावातील मनरेगा job card जे आहे त्यांची लिस्ट कशी पाहिजे, जर तुमचे job card असेल आणि तुम्हाला ते डाउनलोड करायचे असेल तर ते कसे करायचे, या सर्व विषयी आज मी या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्याकडे जे ब्राउझर असेल ते तुम्ही ओपन करा. आता माझ्याकडे क्रोम ब्राउझर आहे, ती मी ओपन केले आहे. ठीक आहे मित्रांनो, इथे आल्यानंतर ब्राउझर मध्ये तुम्हाला टाकायचे आहे ग्रामपंचायत. ठीक आहे मित्रांनो, आणि एंटर करायचे आहे. एंटर केल्यानंतर तुम्हाला इकडे खाली पहिली साईट दिसेल. तुम्ही इथे स्क्रोल करून खाली या, तुम्हाला इथे पहिली साईट दिसेल ग्रामपंचायत, आणि इथे साईटचं नाव आहे nrega dot N I C dot in. त्याला आता आपल्याला क्लिक करायचे आहे ग्रामपंचायतला. त्याला क्लिक केल्यानंतर एक साईट ओपन होईल मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अशी साईट ओपन झाली आहे. इथे इथे तुम्ही वेगवेगळे ऑप्शन पाहू शकता, data entry, generate report, authorize wage list by panchayat development. आता इथे जनरेट रिपोर्ट मध्ये तुम्ही पाहत असाल job card, job card slip, M S R register, pending works. या डेटा एंट्री मध्ये काय आहे, तुमचं जे job card आहे ते रजिस्ट्रेशन कसे करायचे, work allotment, new work, muster roll, U C. हे डेटा एंट्री आहे जे आहे मित्रांनो, त्यावरती क्लिक करून दाखवतो तुम्हाला की काय असते. हे बघा मित्रांनो, असे एक पेज ओपन झाले आपण जेव्हा डेटा एंट्री याला क्लिक करू तेव्हा. हे बघा मित्रांनो, डेटा एंट्री या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला असे एक नवीन पेज ओपन झाले आहे. इकडे तुम्हाला सर्व राज्य दाखवत आहे, आपले जे राज्य आहेत. आता आपल्याला कोणतं पाहिजे आहे, महाराष्ट्र. तर इथे मी महाराष्ट्रावरती क्लिक करत आहे. महाराष्ट्रावरती क्लिक केल्यानंतर असे एक नवीन पेज ओपन झालेलं आहे मित्रांनो. इथे तुम्ही पाहू शकता फायनान्शियल इयर, डिस्ट्रिक्ट कोणता तुम्हाला जो पाहिजे ते. हे जे आहे मित्रांनो, आपण सपोज दोन हजार वीस एकवीस घेतला, डिस्ट्रिक्ट घेतला. जर ही सर्व माहिती मित्रांनो युजर नेम पासवर्ड असेल तरच तुम्ही डेटा एंट्री करू शकतात, कारण की हे जे युजर नेम पासवर्ड असते ते आपल्या ग्रामपंचायतचे जे अधिकारी असतात त्यांच्याकडे असते, तर ते तुम्हाला हा रजिस्ट्रेशन करून देतील. तर रजिस्ट्रेशन कसे करायचे हेच मी तुम्हाला सांगत होतो की युजर नेम पासवर्ड लागते रजिस्ट्रेशन साठी. तर आपल्याला जे आपल्या गावामधील ग्राम रोजगार सेवक आहेत त्यांच्याकडे अर्ज असतो, विविध नमुन्याचा अर्ज जो आहे तो भरून त्यांच्याकडे द्यायचा आहे आणि मग ते अर्ज पुढे ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतीमध्ये दिल्यानंतर आपले job card निघेल. तर हे युजर नेम पासवर्ड जे आहे ते जे ग्रामपंचायतचे अधिकारी असतात ते तुमचे अर्ज घेऊन डेटा एंट्री करून तुमचे रजिस्ट्रेशन करून देतील मित्रांनो. तर ह्यासाठी आपल्याला कोणती ऑनलाईन सुविधा नाही, आपण स्वतः नाही करू शकत. तर हे युजर नेम पासवर्ड जे आहे ते अधिकाऱ्यांकडे असते. तर त्यासाठी तुम्हाला ग्राम रोजगार सेवकाकडून अर्ज घ्यायचा आहे आणि तो मॅन्युअली भरून त्यांच्याकडे सबमिट करायचा आहे, तेव्हा तुमचे रजिस्ट्रेशन होईल मित्रांनो. तर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्ही तुमचे job card कसे पाहिजे ते मी आता तुम्हाला सांगतो. आपण या साईटवरती आलो आहेत, पहिल्या ज्या ग्रामपंचायतला क्लिक करून आलो तिथे इथे पाहू शकता तुम्ही जनरेट रिपोर्ट. इथे पहा job card, job slip, M S R registration. तर या जनरेट रिपोर्टला क्लिक करायचे आहे मित्रांनो. जनरेट रिपोर्टला क्लिक केल्यानंतर असे पेज ओपन होईल. हे बघा मित्रांनो, आता हे जे आहे त्या तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे कोणत्या इयर मध्ये. हे बघा इथे इयर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं तुम्हाला कोणता आहे. जर तुमचे रजिस्ट्रेशन लेटेस्ट असेल तर दोन हजार वीस एकवीस सिलेक्ट करा. त्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा, बीड, मी आता बीड घेतलाय. ब्लॉक सिलेक्ट करा तुमचा कोणता आहे तो ब्लॉक सिलेक्ट केला. त्यानंतर तुम्हाला ग्रामपंचायत सिलेक्ट करायची मित्रांनो. इथे तुम्हाला ग्रामपंचायत सिलेक्ट केल्यानंतर ज्या ग्रामपंचायत मध्ये जेवढे काय तुमचे job card असतील त्याची सर्व लिस्ट दिसेल मित्रांनो. आता मी जे ग्रामपंचायत सिलेक्ट केली आणि प्रोसीडला क्लिक करतोय आहे मित्रांनो. प्रोसीडला क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता ग्रामपंचायतचं नाव आलेलं आहे, डिस्ट्रिक्ट आलेलं आहे, ब्लॉक आलेला आहे. तर इथे तुम्हाला मी दाखवतो की लिस्ट कशी पाहिजे, job card कसे काढायचे.
हे बघा, तुम्ही डाव्या कोपऱ्यात पाहू शकता इथे job card and registration R one. त्याच्याच मध्ये आपल्याला इथे खाली वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, registration, caste wise, print job, issue card, हे वेगवेगळे ऑप्शन. आता आपल्याला काय पाहिजे, job card पाहिजे, गावातील लिस्ट पाहिजे सर्व. तर पाचवा नंबरचा जो दिसतोय तुम्हाला job card एम्प्लॉयमेंट रजिस्ट्रेशन, त्याला तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला गावातील ही अशी लिस्ट येईल सर्व, job card क्रमांक, नेम जे आहे ते तुमचे सर्व इथे तुम्हाला गावातील तुमच्या लिस्ट दिसेल, तुम्ही जो पहिले सिलेक्ट केला असेल ग्रामपंचायत वाईज. ठीक आहे मित्रांनो, हा झाला job card नंबर, त्याच्यानंतर नेम. तर तुम्हाला आता एखादा job card पाहिजे, तुमचे डिटेल पाहिजे तुम्हाला, तर त्याला इथे जे दिसतंय तुम्हाला एम एच वन एट, त्याला क्लिक करायचं तुम्हाला मित्रांनो. क्लिक केल्यानंतर एक असे नवीन पेज ओपन होते मित्रांनो. हे बघा असे इथे सर्व तुम्हाला डिटेल्स असतील, job card नेम, नंबर, कोणाच्या नावावर आहे, रजिस्ट्रेशन डेट कधीची आहे, कोण कोण त्याच्यामध्ये ऍप्लिकंट येतं, जेवढे तुमच्या घरातील असतील तुम्ही दिलेले असतील ते सर्व ऍप्लिकंट. नंतर इथे खाली पाहू शकता मित्रांनो, तुमचं जे काम आहे वर्क नेम, ते किती दिवस केलंय ते सर्व इथे दिलं असतं, आणि कोणी केलंय, नेम ऑफ ऍप्लिकंट, हे सर्व दिलेलं असतं इथे मित्रांनो. खाली जेवढे तुम्ही काम केलेले आहेत हे बघा, total work amount of done, payment done, work name, किती दिवस केलंय, हे सर्व इथे ह्या पेज वरती दिलेलं असतं. तर तुम्ही हे जे दिसतंय वर्क नेम त्याला क्लिक करून पण पाहू शकता की काय आहे ते नेमकं. ठीक आहे मित्रांनो, हे असे पूर्ण त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर असे पूर्ण डिटेल्स येतात की वर्क नेम काय होतं, नेचर ऑफ वर्क काय आहे, स्कोप ऑफ वर्क, हे सर्व अशी तुम्हाला माहिती भेटेल मित्रांनो. इथे परत बॅक जायचे, पहिल्या पेजवर जायचे असेल तर. तर हे झालं अशा प्रकारे तुमचे कार्ड. तुम्हाला जर हे सेव्ह करून ठेवायचे असतील माहिती तर तुम्ही सेव्ह पण करून ठेवू शकता मित्रांनो. इथे कंट्रोल पी कॉम्प्युटर असेल तर कंट्रोल पी करायचं आणि सेव्ह ॲज अ फाईल करायचं, पीडीएफ फाईल. ठीक आहे, तर हे पेज पण तुम्हाला सेव्ह करता येईल मित्रांनो. तर ही झाली आपल्या गावातील सर्व लिस्ट, म्हणजे जे तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जे काही job card धारक असतील त्यांची ही सर्व लिस्ट असते. इथे पाहू शकता तुम्ही खाली लिस्ट सर्व्हिस स्क्रोल करून तुमचे नाव त्या पुढील. आता इथे बघा मित्रांनो, सांगितलेलं आहे त्यांनी, हे जे रेड कलर दिसतोय, ग्रे कलर दिसतोय, सनफ्लॉवर कलर दिसतोय, याचा अर्थ सांगितलाय. ग्रीन म्हणजे काय म्हणता येते, job card with photograph and employment avail. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर रेड कलर, रेड कलर काय म्हणतोय खालचा शेवटचा, job card without photograph and no employment avail. त्यानंतर आता असा ग्रे कलर जो दिसतोय तो काय म्हणतोय, ग्रे कलरचं मिनिंग काय आहे, job card with photograph and no employment availed. And sunflower colour असतो तो काय, job card without photograph and employment availed. हे असे कलर वाईज त्यांनी सांगितलेलं आहे की त्याचं मिनिंग काय आहे. ठीक आहे मित्रांनो, तर ही अशी एकशे दोन लोकांची लिस्ट आहे ह्या गावातील. तर अशाच प्रकारे तुम्ही या आपल्या गावातील job card धारकाची लिस्ट पाहू शकता. त्याच्यावरती job card वरती क्लिक करून त्याचे डिटेल्स पण सगळे पाहू शकतात मित्रांनो. त्याचे सर्व डिटेल्स, काम कुठे केलंय, काय केलंय. तर हे झाले job card list आणि त्याचे डिटेल्स कसे पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, तर अशाच प्रकारे जर तुम्हाला डाउनलोड करायचे असेल job card तर इथे प्रिंट इश्यू job card हे दोन नंबरचं ऑप्शन, त्याला क्लिक करायचे. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट करायचे print job card for whole panchayat, whole village आणि इंडिव्हिज्युअल, असे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. आता मी आता इंडिव्हिज्युअलला करून पाहतो काय मला डाउनलोड करायचे. ठीक आहे, त्यानंतर खाली जे ऑप्शन्स आले तुम्हाला ते सिलेक्ट करायचे, गाव कोणतं आहे तुमचं. ठीक आहे, आता मी गाव सिलेक्ट केलं. गाव सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला आता जेवढे काय तुमच्या गावामध्ये job card holders असतील त्यांची लिस्ट इथे ड्रॉप डाऊन मध्ये दिसेल मित्रांनो. हे बघा, त्यांची लिस्ट तुम्हाला इथे दिसते आहे. आता तुम्हाला कोणाचं job card download करायचंय ते त्याचं नाव सिलेक्ट करायचंय, name of head of household. आता मी ते सिलेक्ट केलं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल job card तर तुम्ही ते करू शकता. इथे सिलेक्ट टाईप, अशा प्रकारचं पाहिजे का तुम्हाला कोणतं job card पाहिजे, ठीक आहे, तर का पूर्ण पाहिजे तर ते तुम्ही टाईप सिलेक्ट करायचा आणि नंतर job card और जॉब स्लिप याला क्लिक करायचे आहे आणि आपले job card download करायचे आहे. तर ही होती आज माहिती सांगितली आहे मित्रांनो. तर ही माहिती आज मला सांगायची होती की job card कसे डाउनलोड करायचे, आपल्या गावातील लिस्ट कशी पाहिजे, त्या त्या गावात कोणकोणते काम केले आहे, कोणी कोणते काम केले आहे, किती दिवस केले आहे, पेमेंट काय, ही सर्व माहिती या साईटचा वापर करून तुम्हाला पाहता येते, job card download करता येते. तर अशाच प्रकारची मित्रांनो माहिती तुम्हाला nrega विषयी पाहिजे असेल किंवा इतर Technical शेतीविषयक माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर आपल्या या S Square Technical चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.